मराठा आरक्षणासाठी ग्रामपंचायत सदस्यांचा राजीनामा, राजीनाम्यानंतर घेतली जरांगेंची भेट. manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाजातील नागरिकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपला लढा सुरू केलाय. आज भोकरदन तालुक्यातील मराठा महिलांनी मराठा आरक्षणासाठी आपल्या ग्रामपंचायत सदस्य पदाचा राजीनामा दिलाय. त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती देण्यासाठी आज या महिला सदस्यांना chhatrapati sambhaji nagar येथील गॅलक्सी रुग्णालयात manoj jarange patil यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर माहिती दिली आहे.
खरं म्हणलं तर जरांगे दादा एवढे समाजासाठी, आपल्या सगळ्या मराठा समाजासाठी एवढे कष्ट घेत आहे, रात्रंदिवस एक करताय, मग आपलं पण काही समाजासाठी देणं आहे. यामुळे आपण मराठा आरक्षणासाठी भोकरदन तालुक्यातील आव्हाना ग्रामपंचायत सदस्य पदाचा मी राजीनामा देत आहे. माझं नाव गीता प्रमोद गावंडे आहे.
नेमकं कारण काय राहिलं?
मराठा आरक्षणासाठीच.
काही तुम्हाला अधिकाऱ्यांनी काही वगैरे दिले का जास्त किंवा कोणी केलेलं आहे
हो, ग्रामपंचायतमधून मला लेटर आले होते, नोटीस आली होती की तुम्ही नमुन्यामध्ये भरून द्या. आपण नमुन्यामध्ये भरून दिलेलं आहे.
का? इतर सदस्यांना काय सांगणार?
इतर सदस्यांना मला हेच म्हणायचं आहे की आपण सगळेजण संघटित होऊन आपण सगळे समाजाच्या याच्यासाठी, जसे शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये मराठा समाजासाठी हो आणि इतर याच्यासाठी पण खूप उठाव हे केला होता, तसे जरांगे दादा आपल्याला म्हणजे खूप आपल्या समाजासाठी हे करतात, तसं आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन या समाजासाठी आपण काहीतरी एकत्र राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
Loknayak news.